नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका डिजिटल क्रांतीविषयी. आपल्या दैनंदिन जीवनाचा तो एक अविभाज्य भाग आहे, परंतु आपल्याला त्याच्याविषयी फारसं माहिती नाही म्हणण्यापेक्षा एक कार्डच्या व्यतिरिक्त आपण त्याच्याकडे जास्त बघत नाही. हो, आधार कार्ड. आधार कार्ड ही डिजिटल भारताची एक नवी संकल्पना आहे. या नव्या संकल्पनेतून पुढे येणाऱ्या काही गोष्टी ज्या आहेत त्याची आपण आज वेगवेगळ्या पद्धतीने माहिती घेणार आहोत. आधार केवळ ओळखपत्र नाही, हे आहे डिजिटल भारताचं प्रवेशद्वार. कसं होणार तुमचं बँकेतलं काम फक्त चेहरा बघून? कसे येणार मोबाईल फोन ज्याच्यात सिम कार्ड नसेल परंतु तुमचा फोन तो चालू असणार? कसं होणार डिजिटल भारताचं पुढचं भविष्य? हे सगळं जे आहे त्याचा बेस राहणार आहे आधार कार्ड. चला तर मग आपण समजून घेऊया आधार कार्डची डिजिटल क्रांती ही भविष्यात काय होणार आहे. आधार कार्डची सुरुवात दोन हजार नऊ दहाच्या दरम्यान झाली, परंतु त्याच्यानंतर इतक्या झपाट्याने विकास होत गेला. आज जवळपास देशातल्या शंभर कोटीहून अधिक लोकांकडे आधार कार्ड नंबर आहे. आधार कार्ड ही अशी गोष्ट झालेली आहे, दिल्ली मुंबईत बसलेले प्रशासकीय अधिकारी तिकडून एक क्लिक करता आणि आपल्या खात्यामध्ये पैसे वर्गावता. हो, वेगवेगळ्या शासकीय योजना असतील, वेगवेगळे रेशन कार्डशी संबंधित काही योजना असतील किंवा तुम्हाला मिळणाऱ्या बँकेचे लाभ असतील, याच्याशी संबंधित सगळ्या गोष्टी या तुमच्या आधारला लिंकअप झालेल्या आहे. डिजिटल व्यवहार ही आधारची सगळ्यात महत्वाची पायाभूत गरज म्हणून समजली जाते आणि भविष्यात भारत त्या गोष्टीकडे आगेकूच करताना दिसत आहे. भविष्यकाळात सरकार आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा वापर करून आधारशी संबंधित अनेक गोष्टी ज्या आहेत त्याच्यात क्रमप्राप्त पद्धतीने एक आगेकूच करताना दिसणार आहे. बनावट ओळख तयार करून फिरणारे लोक, त्याच्यानंतर फसवणूक करणारे लोक किंवा आधारशी संबंधित म्हणजे तुमचा चेहरा, अंगठे ठसे याच्याशी संबंधित अनेक गोष्टींच्या आधारावर भविष्य काळामध्ये आपली होणारी जी फसवणूक आहे किंवा डिजिटल पद्धतीचे जे क्राईम केले जातात त्याच्यावर आळा घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न देखील होऊ शकतो. असंही बोललं जात आहे की भविष्यात सिम कार्ड लेस मोबाईल अशी सिस्टीम येणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे तोच तुमचा सिमचा नंबर असणार आहे आणि त्याच्यातून आपलं जे मोबाईल नेटवर्किंग आहे ते उभं राहण्याची शक्यताही या ठिकाणी नाकारता येत. आपण अनेकदा बघतो मुलांनी शाळा बदलली की त्यांची माहिती परत अपडेट करावं लागते, तत्सम कागदपत्रे त्यांना जोडून द्यावं लागतात. भविष्यात तुमचं एज्युकेशनल आणि हेल्थ या दोन्ही गोष्टी आधारला संलग्नित केल्या जाऊ शकतात. त्या केल्यानंतर तुमच्या आधार नंबरवर तुमचा जो सगळा डेटा आहे तोही या ठिकाणी समोरच्या संस्थेला दिसू शकतो. अनेकदा आपण शासकीय सरकारी योजनांमध्ये बघतो, आपण आधार कार्ड नंबर दिलेला असतो, त्यानुसार आपल्याला कोणती योजना चालू आहे तिचा लाभ जो आहे तो घेता येतो. परंतु सार्वजनिक जीवनामध्ये डिजिटल व स्मार्ट सिटीकडे जाताना तुमच्या कुटुंबामध्ये कोणी शौचालयाचा लाभ घेतलेला आहे किंवा शासकीय योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्या गोष्टी त्यांनी उभ्या केल्या नाही किंवा त्यांचा पायाभूत सुविधांचा ते लाभ घेत नाही, शासकीय योजनेचा लाभ घेत नाहीये किंवा लाभ घेऊन सुद्धा त्या अस्तित्वात आणत नाही, याही गोष्टी भविष्यकाळामध्ये आधारमध्ये जोडल्या जाऊ शकतात. ज्याचा सर्वाधिक उपयोग एक चांगल्या आणि स्मार्ट सिटी यांच्याकडे आपल्या ग्रामीण भागाला घेऊन जाताना बघायला आपल्याला मिळू शकतो. आधार म्हणजे डिजिटल भारताची पुनर्बांधणी आहे, जी तुम्हाला डिजिटल, सुरक्षित आणि आत्मनिर्भर भारताकडे घेऊन जाताना दिसत आहे. आपण बघू शकतो आपल्या शेजारचे काही राष्ट्र जे आहेत त्या जवळपास भिकेला लागलेले, परंतु आपल्या देशामध्ये आपण अनेक ज्या सुविधा आहेत त्या देत असताना आधारला तुमचे सगळे जे रेशन कार्ड्स वगैरे आहेत ते जोडलेले असल्यामुळे आपल्याला गोरगरिबांपर्यंत थेट धान्य पुरवणेही शक्य होत आहे. आपल्या देशामध्ये कुणी अपंग असेल, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल, श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना थेट त्यांच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग होणं असेल किंवा शेतीशी संबंधित काही केंद्राच्या योजना असतील, राज्याशी संबंधित काही योजना असतील, त्याचा लाभही तुम्ही आधार लिंक केल्यामुळे थेट तुमच्या खात्यापर्यंत मिळत असल्याने आपल्या देशामध्ये एक गरीब वर्गाला मदत करण्याच्या दृष्टीनेही आधारचा एकदम चांगला उपयोग या ठिकाणी होताना दिसतोय. ए आय व बिग डेटाच्या मदतीने भारताचं भविष्यामध्ये जगाच्या पातळीवर एक चांगल्या पद्धतीने नेटवर्किंग आणि चांगल्या पद्धतीने एक योजना राबवणारा विकसित देश म्हणून नाव पुढे येण्याची शक्यता या ठिकाणी होऊ घातलेली आहे. परंतु ही फक्त सरकारची जबाबदारी आहे का? नाही, ही जबाबदारी तुमची आमची देखील आहे. आधार कार्डशी संबंधित अनेक गोष्टी ज्या आहेत ज्याच्यात फसवणूक होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. कधी कधी काय होतं, तुमच्या मोबाईलवर ओटीपी मागितला जातो, तो ओटीपी तुम्ही देता आणि तुमच्या खात्यातून पैसे गायब झालेले समजतात. कधी कधी तुम्ही अंगठा देतात परंतु पैसे तुमच्या हातात मिळत नाही. अनेक अशा गोष्टी आहेत ज्याच्यातून आपली फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपल्याला लिहिता वाचता येत नसले तरी सुद्धा आपण आपल्या आधार कार्डशी संबंधित जे ओटीपी असतात, बँकेशी संबंधित ओटीपी असतात, ते देताना हजार वेळा विचार केला पाहिजे. आपल्याला समजत नसेल आपण दुसऱ्याला विचारून किंवा त्याच्याबद्दल सल्लामसलत करूनच अशा पद्धतीचे ओटीपी दिले पाहिजे. म्हणजे काय, आपल्याला सुरक्षित व्यवहारांकडे, सुरक्षिततेकडे भर द्यावी लागेल, तरच कुठेतरी आपल्याला ही स्वतःवरची आलेली जबाबदारी जी आहे ती पार पाडता येणार आहे. मित्रांनो, आपण अजूनही माझं Ketan Khore Patil हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला विनंती करतो की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.